व सुभाषबाबा प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने आणि सुभाषबाबा मंदिर याच्या वतीने आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो की समाजात कुठली तरी चांगली गोष्ट पोहोचवायची, समाज प्रबोधन करायचं. उदाहरणार्थ मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. जेवढं आमच्या वतीने, आमच्या मंडळाच्या वतीने शक्य होईल तेवढं मुलांना आम्ही प्रेरित करीत असतो. त्यांच्या वडिलांना, घरच्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देत असतो, मुलांना शिकण्यासाठी प्रवृत्त करत असतो. दुसरी गोष्ट, शैक्षणिकदृष्ट्या हे जरी झालं तरी पण धार्मिकदृष्ट्या किंवा आमच्या परंपरेनुसार आमचे जे काही धार्मिक सण आहेत, उत्सव आहेत, जसे की आमचं गजीनृत्य, हे गजीनृत्य ही कला अतिशय प्राचीन काळापासून सुरू असलेली आमची ही कला अशीच पुढं सुरू राहावी यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगाने आम्ही सुभाषबाबा प्रतिष्ठान अंतर्गत सुभाषबाबा गजी मंडळ हे स्थापन करतोय, लवकरच स्थापन करतोय. आणि याचे वेगवेगळ्या ठिकाणी ही कला जागृत ठेवण्यासाठी किंवा या कलेचे जे प्रेमी आहेत ते आम्हाला बोलवत असतात. आम्ही रजिस्टर करून भविष्यात येणाऱ्या काळामध्ये ही कला आम्ही अनेक अजून वाढवता कशी येईल आणि जास्त लोकांपर्यंत पोहोचवता कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार. या या रूपाने आम्ही आमचे मुलांचे शैक्षणिक आणि आमचे धार्मिक संरक्षण म्हणा किंवा कशी परंपरा वाढवता येईल याचे प्रयत्न करत असतो.
जीवाला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट, भारावला सारा गोदावरी काठ, मायेची सावली भक्ताला सावरी, देहाची निळाई त्या बाळाला भोले. काळजी सरून गेली, पापणी भरून आली, दिस नवी आस आज डोळा, रुसलेली रात सारी शोधते सकाळ न्यारी, दाखवी पहाट सांब भोळा, भेटीची ओढ ही जुनाड जुनाड, मनाच वासरू उन्हाड उन्हाड, भक्तीची दावणी कृपेची श्रावणी भक्तांची रांग जणू रूपाबात झाले. बम बम भोले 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 हो.